डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे पैचान कौन. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या सव्वीस मार्च दोन हजार चोवीसच्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. तेव्हा आजची वात्रटिका आहे पैचान कौन. या तंबूतून त्या तंबूत, या तंबूतून त्या तंबूत इच्छुकांचा शिरकाव आहे. या तंबूतून त्या तंबूत इच्छुकांचा शिरकाव आहे. सगळ्याच तंबूमध्ये एकनिष्ठतेचा आव आहे. सगळ्याच तंबूमध्ये एकनिष्ठतेचा आव आहे. पुन्हा एकदा पहिलं कडवं. या तंबूतून त्या तंबूत, या तंबूतून त्या तंबूत इच्छुकांचा शिरकाव आहे. या तंबूतून त्या तंबूत इच्छुकांचा शिरकाव आहे. सगळ्याच तंबूमध्ये एकनिष्ठतेचा आव आहे. सगळ्याच तंबूमध्ये एकनिष्ठतेचा आव आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. कुठेही कचाकचा वागतात, कुठेही कचाकचा वागतात तरी म्हणतात कणा ताठ आहे. कुठेही कचाकचा वागतात तरीही म्हणतात कणा ताठ आहे. तरीही सगळ्याच तंबूमध्ये राजकीय घबराट आहे. तरीही सगळ्याच तंबूमध्ये राजकीय घबराट आहे. कुठेही कचाकचा वागतात तरी म्हणतात कणा ताठ आहे. कुठेही कचाकचा वागतात तरीही म्हणतात कणा ताठ आहे. तरीही सगळ्याच तंबूमध्ये राजकीय घबराट आहे. तरीही सगळ्याच तंबूमध्ये राजकीय घबराट आहे. राजकीय घबराट आहे. सदर वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं. आज एक तंबू तर उद्या दुसरा तंबू आहे. आज एक तंबू तर उद्या दुसरा तंबू आहे. खरा प्रश्न हा की नेमके कोण येडबंबू आहे. खरा प्रश्न हा की नेमके कोण येडबंबू आहे. नेमके कोण येडबंबू आहे. वात्रटिकेचं नाव सार्थ करणारं सदरील वात्रटिकेचं तिसरं आणि शेवटचं कडवं पुन्हा एकदा.
आज एक तंबू तर उद्या दुसरा तंबू आहे. आज एक तंबू तर उद्या दुसरा तंबू आहे. खरा प्रश्न हा की नेमके कोण येडबंबू आहे. खरा प्रश्न हा की नेमके कोण येडबंबू आहे. नेमके कोण येडबंबू आहे. म्हणूनच आजच्या वात्रटिकेचं नाव होतं पैचान कौन. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.